नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट पेपरावर कटिंग कशी करायची ते शिकवणार आहे. चला, हे बघा, उंची साडे चौदाची आहे, मी पंधरा घेतली. आपलं चेस्टचं माप दहाचं आहे, त्याच्यामध्ये दोन इंच मार्जिन, हे बघा दोन इंच मार्जिन. आता माप टाकूया. गळ्याचं माप, गळा रुंदी अडीच आणि शोल्डर तीन. मुंडा आहे सहाचा, इथे दीड इंच घ्यायचं, याचा मध्य करायचा, मध्य आला तीन. हे आपलं दहाची घडी आहे, हे आपली मार्जिन दोन इंच. गळा रुंदी अडीच आहे, समोरचा गळा सहाचा, सॉरी मागचा गळा दहाचा आहे, मागचा गळा. अशी मापे टाकायची. मी परत एक वेळेस दाखवते. उंची आहे साडे चौदाची, अर्धा इंच वाढवली पंधरा. चाळीसचं पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये दोन इंच मार्जिन, तुम्ही दीड किंवा दोन घेऊ शकता, मी दोन इंचच ठेवते. गळा रुंदी आहे अडीच, मागचा गळा दहा. चला तर मग आपण कटिंग करू.
फोर टक्स ब्लाऊज आहे हा, नक्की ट्राय करा. आता समोरचा भाग काढू. जशीच्या तसं आखून घ्यायचं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि साधी सोपी पद्धत आहे, जास्त अवघड नाही. तुम्ही पण शिका, ब्लाऊज शिवा. हे आता इथे आता इथे मी काय करणार आहे, कारण उंची पंधराची आपली समोरचा भाग आहे हा, उंची पंधराची आहे, तर आपल्याला क्रॉसपट्टी आपण तीन साडेतीनची घेत असतो क्रॉसपट्टी. आता याला डबल क्रॉसपट्टी काढायची आपल्याला. तर हे बघा, आपली चौदाची उंची आहे, पंधराची पंधराची इथे येते. आता इकडं आपलं अर्धा इंच शिवण्यात जातं, इथं क्रॉसपट्टीला अर्धा इंच शिवण्यात जातं. मग काय होतं, समोरचा भाग जेव्हा आपण पाठीमागच्या भागाला जोडतो तेव्हा तो कमी पडतो, त्याच्यामुळं खाली एक इंच वाढून घ्यायची. आणि ही क्रॉसपट्टी आपली इथे येत होती, मग आता एक एक इंच वाढवल्यामुळे ही क्रॉसपट्टी इथे न घेता इथे घ्यायची. समजलं? आता आपण कटिंग करू.
इकडे समोरचा गळा मोजू आपण. आता खालची क्रॉसपट्टी कापू. आता मी तुम्हाला दाखवते. हा आपला पाठीमागचा भाग आहे, हा आपला समोरचा भाग. हे बघा, हे झालं. आता ही आपली क्रॉसपट्टी. आता हे हा पाठीमागचा भाग एवढाच उरला आहे. जेव्हा आपण ही क्रॉसपट्टी याला जॉईन करू तेव्हा तो बरोबर फिटिंगला बसतो. नाहीतर ही क्रॉसपट्टी आता हे जर एवढंच घेतलं असतं आपण उंचीला तर हे असं झालं असतं, मग इथे आपल्याला कपडा कमी पडला असता. त्याच्यामुळं क्रॉसपट्टी खाली एक इंच वाढून घ्यायची. मग आपल्याला सगळं शिवणकाम झाल्याच्यानंतर जशी पाहिजे तशी फिटिंग येऊन जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असे साधे साधे ब्लाऊज, साधे साधे कटिंग तुम्ही पण कट करून शिवू शकता. नमस्ते.